Amravati Nagpur राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या तिवसा शहरातील आशीर्वाद वाईन बार समोर शनिवारी रात्री साडेदहा वाजता खून केल्याची घटना समोर आली आहे. आरोपींनी अचानक बार येथे येऊन शिवसेनेचे तिवसा शहर प्रमुख अडोतीस वर्षीय अमोल पाटील यांची डोळ्यात मिरची पूड टाकून हत्या करण्यात आली आहे. या घटनेनंतर राजकीय व्यक्तीचा खून झाल्याने तिवसासह अमरावती जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. अमोल पाटील यांच्यावर यापूर्वी दोन हत्यांचा आरोप होता, तर त्यांना दीड महिन्यापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दोन वर्षासाठी जिल्ह्याबाहेर तडीपाराचा आदेश देखील काढला होता. तर ही हत्या अवैध धंद्यातून झाली असल्याची चर्चा आहे. अमोल पाटील हे मित्रासोबत बारमध्ये आले होते. अमोल पाटील व त्याचा एक मित्र बार बंद झाल्याने बारसमोर बसले होते. आरोपींनी अचानक हल्ला करून अमोल पाटील यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने सपासप वार करत त्याला जागीच ठार केले. घटनेची माहिती मिळताच लगेच तिवसा पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. तर यावेळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होती. मात्र अद्यापही आरोपीचा शोध लागला नाही. तर राष्ट्रीय महामार्गावर वर्दळीच्या ठिकाणी राजकीय पदाधिकारी यांची हत्या झाल्याने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रकरणात तिवसा पोलिसांनी प्रवीण पांडे, संदीप ढोबाळे, प्रवीण ढोबाळे, रुपेश घागरे या आरोपींना अटक केली असून एक आरोपी पसार झाला आहे. यापूर्वी सुद्धा तिवसा तालुक्यातील अजय दलाल यांची सुद्धा एक वर्षापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली होती.
दिनांक सव्वीस सहा एकवीस रोजी तिवसा येथील आशीर्वाद बारसमोर मृतक अमोल पाटील याला काही इसमांनी धारदार शस्त्राने मारून निर्घृण हत्या केली होती. त्याबाबत पोस्ट तिवसा येथे तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे वीस ब भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्यांमधील चार आरोपी संदीप ढोबाडे, प्र प्रवीण ढोबाडे, अविनाश पांडे आणि अंकुश उर्फ रुपेश घागरे असे चार आरोपी अटक करण्यात आले असून सदर गुन्ह्यामधील एक आरोपी अद्याप फरार आहे स आणि तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यामधील मृतक हा याच्यावर देखील काही म्हणजे पूर्वीचे गुन्हे दाखल असून सदर मृतक याला आपल्या जिल्ह्यातून कलम पंचावन्न मपोका प्रमाणे तडीपार करण्यात आले होते. परंतु सदर या सदर तडीपार प्रस्तावामध्ये मान्य विभागीय आयुक्त कार्यालय येथे अपील सुनावणी सुरू असल्यामुळे अजून अंतिम निर्णय होणे बाकी होता आणि सदर गुन्ह्यामधील आरोपी संदीप ढोबाडे याच्यावर देखील बरेच गुन्हे दाखल असून सदर आरोपी विरुद्ध आपण अ, दोन महिन्यापूर्वीच कलम छप्पन मपोकाप्रमाणे तडीपार प्रस्ताव माननीय एस डी एम साहेब भातकुली यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. काल घडलेली घटना ही पूर्वी झालेल्या आरोपी संदीप ढोबाळे याचा मित्र महेंद्रसिंग ठाकूर याच्या खुनाच्या जुन्या वादातून खून झाला आहे अशी माहिती मिळालेली आहे. तपास सुरू आहे.
Vidarbha news bureau, Tiwasa.